आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथे स्थानिक गुन्हे शाखेने गावठी पिस्टलचा धाक दाखवून अपहरण करणारी आंतरराज्य टोळी अवघ्या चोवीस तासाच्या आत सहा आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडील गुन्ह्यात वापरलेले दोन गावठी पिस्टल, एक जिवंत कारतूस, गुन्ह्यात वापरलेले नऊ मोबाईल असा एकूण पंधरा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षकांना पस्तीस हजार रुपयाचे पारितोषिक जाहीर झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने, पोलीस उपनिरीक्षक कपिल आगलावे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, किशोर सावंत, दत्ता नागरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, विशाल खंडागळे, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, इरफान पठाण, प्रदीप झुंगरे, पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, पोलीस उपायुक्त संभाजीनगर प्रशांत स्वामी, पोलीस निरीक्षक गुरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोटे व पोलीस पथक यांनी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सर्व टीमचं अभिनंदन सर, तुमचं अभिनंदन आमच्या बाळापूरला पहिल्यांदा
चला, आगला एक राहिले.
त्यांचं
Thank you. चला, सगळ्यांचा आभारी आहे.
असं सर्व टीमचा आणि सर्वांचा.
या मॅडम. कौतुक केलेलं आहे, त्यांच्याकडून सुद्धा यांना रिवॉर्ड मिळेल आणि एक चांगलं डिटेक्शन म्हणून आम्ही महाराष्ट्र स्तरावर सुद्धा या डिटेक्शन पाठवणार आहोत. टीव्हीची माहिती, त्याच्यानंतर काही तांत्रिक विश्लेषण आणि आमच्या टीम्सने केलेली फार मेहनत, यामध्ये सतत छत्तीस तास त्यांनी काम केलं. रात्रभर हायवेज, ढाबेज, हॉटेल्स, त्यानंतर सर्व पेट्रोल पंप आणि रस्त्यावरून एक्झिट एंट्री रूटवरचे सर्व C C T V check केल्यानंतर काही संशयित वाहनं मिळून आली. त्यानंतर त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर ते संभाजीनगरपर्यंत त्याचे धागेदोरे पोहोचले. संभाजीनगरमध्ये पोहोचल्यानंतर त्या गाडीला आपल्या तीन टीम्सपैकी एका टीमने इंटरसेप्ट केलं. तिथं संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला मदत केली.
आणि आपण सर्व सहा आरोपींना, सुरुवातीला चार आरोपींना ताब्यात घेतलं गाडीसह. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी एका ठिकाणी आरोपी आणि आरोपींसह विक्टीम याला डांबून ठेवलेलं होतं. मग त्या ठिकाणी रेड केल्यानंतर तिथे दोन आरोपी आणि विक्टीम मिळून आले. विक्टीमला आपण सुखरूप सोडून त्यांच्या घरी पोहोचवलेलं आहे. त्यांचा मेडिकल वगैरे करून त्यांचा जबाब नोंदवून पुढे कलमवाढ करण्यात येणार आहे. यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत त्या सहा मुख्य आरोपी आपल्याला मिळालेले आहेत. अधिक मला वाटतं चार ना अधिक दोन आरोपी आपल्याकडे याच्यात ताब्यात घेण्याचं बाकी आहे, त्यांचा शोध सुरू आहे. यामध्ये हैदराबाद, तेलंगणा, कर्नाटक, बीदर, संभाजीनगर आणि नांदेड यामधल्या सर्व आरोपींनी मिळून इथल्या एका लोकल माहितीवरून की यांच्याकडे फार पैसा आलेला आहे, या माहितीच्या आधारे त्यांना टार्गेट करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी अपहरण आहे हे प्रोफेशनल अपहरण प्रकारात मोडतं आमच्या दृष्टिकोनातून आणि पैशासाठी अपहरण करण्याचा हा प्रयत्न आणि बऱ्याच वर्षानंतर घडलेला आहे. एकोणीस.